राजकारणात उतरण्याची ही पहिलीच वेळ आहे. अपक्ष म्हणून तुम्ही उमेदवार आहात नगरसेवक पदाचे. काय नेमकं व्हिजन ठेवून उभे आहात?
नमस्कार, मी अय्याज नजीर शेख. मी अपक्ष उमेदवार म्हणून राहिलेलो आहे तिथे. तर आम्हाला जी लोकांची कामं आहेत त्याच्यासाठी जनतेने उभं केलेलं आहे आणि ती आम्ही नक्कीच पूर्ण करून देणार. आणि आम्ही सर्वसामान्य लोकांमधून आहोत आणि पुढे सुद्धा आम्ही सर्वसामान्यच राहणार आहोत. आणि लोकांचे जे काही अडचणी असतील ती लोकांनी आम्हाला आधीच सांगितलेले आहेत व आम्हाला माहितीसुद्धा आहेत. त्यामुळे दुसरं काही सांगायची गरज नाही. आम्ही निश्चितपणे त्यांची कामं पूर्ण करून देणार.
नगरसेवक म्हणून कार्यरत असताना तुमच्यामधील आणि सामान्य जनतेमधील पारदर्शकता जोपासण्यासाठी नेमकं काय कराल?
आत्ताच मी तुम्हाला बोललो की जी त्यांची समस्या आहे, जी माझे भाऊ आहेत, बहिणी आहेत, माझे आई वडीलसारखे काही कुटुंब आहेत, सर्व म्हणजे जे आपल्या <clears throat> म्हणजे वेंगुर्ला शहरात राहतात त्यांचं प्रेम आमच्याबरोबर आहे आणि त्यांची जी समस्या असणार ती माझी स्वतःचीच आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. जसं त्यांचं जे म्हणणं आहे ते मी आजपर्यंत ऐकत आलो, तसं पुढेही ऐकणार. त्याचप्रमाणे मी ही सीट माझी उभी राहिलेली आहे. जे काही माझ्याकडनं करता येईल ते सर्व मी त्यांची समस्या दूर करून देणार, हे आम्हाला <clears throat> निश्चितपणे आमचं सांगणं आहे. आणि ती पूर्ण समस्या जी त्यांची आहे ती समस्या ज्यांची तेवढी आहे तेवढीच माझी सुद्धा आहे आणि ती आम्ही निश्चितपणे पूर्ण करून देऊ. आणि जसं आता 3 तारखेला निवडणुकीचा निकाल आहे त्या पद्धतीने आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्ही जिंकून येणार. वेंगुर्ला नगरपालिकेमधील जे काही आमच्या प्रभाग 5 मधली लोकं आहेत ती आम्हाला निश्चितपणे निवडून देणार, भरघोस मताने आम्हाला विजयी करणार. कारण ही सीट त्यांचीच आहे व त्यांचं प्रेम आमच्याबरोबर आहे. त्यामुळे त्यांना मी एवढंच सांगतोय की आमची सीट ही आपल्या घरातली माणसं असल्यासारखी आम्हाला निवडून द्यावे, बाकी अन्य. मी वेंगुर्ला शहरातील प्रभाग 5 मधील लोकांना फक्त एवढंच सांगू इच्छितो की आमची निशाणी ही कपबशी आहे. प्रभाग क्रमांक 5 ब मध्ये ही 6व्या नंबराला कपबशी ही निशाणी आहे. ह्या निशाणीला भरघोस मतं घालून आम्हाला विजयी करा आणि तुमचं समर्थन असंच कायम आमच्याबरोबर ठेवून असंच सहकार्य पुढेही करत राहाल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे व आम्हाला विजयी करून आम्हाला जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून आणा अशीच फक्त विनंती. नमस्कार, धन्यवाद.